पूर्ण काम काटाचं केलेलं आहे, तशी ही डिझाईन राहणार आहे आणि एक छान असं स्टोन वर्क ही तुम्हाला पाहायला मिळत आहे. हे पाहू शकता, काटाचं काम केलेलं आहे, अगदी छान डिझाईन आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, सुंदर अप्रतिम कलेक्शन तुम्हाला मिळत आहे. मोराची डिझाईन तुम्ही पाहू शकता. उत्तम क्वालिटीची वस्तू कमी दरामध्ये तुम्हाला मिळत आहे. रिक्वायरमेंट वाली वस्तू पाहिजे, आरामात सेल होणार तसे हे कलेक्शन आहे आणि मार्जिन तुम्ही जास्त घेऊ शकता तसे हे कलेक्शन आहे. याच्यामध्ये कलरफुल ऑप्शन पाहिजे असेल किंवा तुम्हाला एकच डिझाईन पाहिजे असेल, क्वांटिटी मध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला मिळणार आहे. मोतीचं वर्क आणि त्याच्यासोबत स्टोन वर्क, कपडा पण अगदी उत्तम क्वालिटीचा आणि कपड्याची पूर्ण गॅरंटी. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते B S textile manufacturing company Ajmera fashion मध्ये. आज स्पेशली तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ राहणार आहे, म्हणजे की बॉक्स पॅकिंग व्हेरायटी. तुम्ही बॅकग्राऊंडला पाहू शकता की अशा पद्धतीची पॅकिंग तुम्हाला मिळणार आहे. कॅटलॉगच्या थ्रू तुम्ही पाहू शकता, जर तुम्ही स्क्रीनवर नंबर आहे तिथे कॉन्टॅक्ट केला तर तिथे तुम्ही पाहू शकता. ही लेहंगा साडी आहे, युपी बिहारच्या लोकांना खूप आवडते, म्हणजे आपली पैठणी साडी किंवा काठापदराची साडी प्रत्येक महिलांना आवडते, तशी ही साडी त्यांना आवडते. ती ही साडी आहे. बॉक्स पॅकिंगची व्हेरायटी तुम्ही पाहू शकता आणि तिथेही तुम्ही पाहू शकता कॅटलॉग पण दिलेला आहे. तर हे बॉक्स पॅकिंगची व्हेरायटी आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण बॉक्स पॅकिंगची व्हेरायटी पाहूया, जी डिमांडेड आहे. जास्त मार्जिन घेऊ शकता, नफा घेऊ शकता, कारण की बॉक्स असल्यावर एक कस्टमरांनाच लागतं का कदाचित ती वस्तू महाग मिळेल, तर ते ते म्हणा किंवा ते बॉक्स जे दाखवणं आहे किंवा बॉक्सची व्हेरायटी जेव्हा तुम्ही दाखवता कस्टमरांना तर कस्टमरच स्वतः दोन रुपये जास्त देऊन जाऊ शकतो. तसं हे बॉक्स काम करतात, म्हणूनच बॉक्स पॅकिंगची व्हेरायटी डिमांड मध्ये आहे. ही व्हेरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. अदरवाईज इथे कस्टमर आहे, कस्टमर परचेस करत आहे, कस्टमर त्या बाजूलाही कस्टमर आहे, त्या बाजूलाही कस्टमर आहे. तुम्ही जिथपर्यंत तुमची नजर जाते ना तिथपर्यंत तुम्ही बघू शकता, प्रत्येक जागेवर कस्टमर अवेलेबल आहे. नवीन नवीन कलेक्शन जे नेहमीची गरज असते ती गरज फुलफिल करायसाठी लोक इथे येतात आणि चांगल्या प्रमाणामध्ये माल घेऊन जातात. तुमची जिथपर्यंत नजर जाते हे पूर्ण कलेक्शन प्रिंटेड राहणार आहे. प्रिंटेड साड्यांचे हे कलेक्शन आहे. आणि आता तर आता आपण जाऊया बॉक्सची व्हेरायटी पाहायला की जास्त विक्री होते कलेक्शन. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सर्वात अगोदर तुम्हाला महाराष्ट्राला जी चालते ती साडी दाखवणार आहे, ते तुम्ही पाहू शकता. काठापदराची ही साडी राहणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन मिळणार आहे आणि तसंच तुम्हाला डिझाईन ऑप्शन मिळणार आहे. हे पहा, पूर्ण काम काटाचं केलेलं आहे, तशी ही डिझाईन राहणार आहे आणि छान असं स्टोन वर्क ही तुम्हाला पाहायला मिळत आहे, हे पाहू शकता. अप्रतिम साडी आहे, उत्तम क्वालिटी आहे, विथ ब्लाऊज पीस येणार आहे. साडेसहा मीटरची पूर्ण लेंथ राहणार आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता निऱ्या जे येणार आहे ना साड्यांच्या निऱ्या तुम्ही पाहू शकता. तर ह्या भागाला तुमची साडीची निरी येणार आहे, तुम्ही बघू शकता. अगदी भारी बॉक्स पॅकिंगची व्हेरायटी, शेवटपर्यंत निरी येणार आहे. आणि त्याच्या खालच्या भागाला जे तुम्हाला प्लेन दिसत आहे तो राहणार आहे ब्लाऊज पीस. आणि ब्लाऊज पीस मध्ये तुम्हाला कसं येणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा, सिंपल सुपर ब्लाऊज पीस आहे, फक्त तुम्हाला एकच म्हणजे बॉर्डर मिळणार आहे. आणि इथे जे प्लेन दिलेलं आहे म्हणजे खोसायचा भाग येतो म्हणून प्लेन आहे. आणि जर मी तुम्हाला प्रॉपरली जर हिचा ब्लाऊज पल्लू दाखवू तर पल्लू तुम्ही पाहू शकता, अप्रतिम क्वालिटीचा पल्लू तुम्हाला पाहायला मिळत आहे. हे पहा, पल्लूची डिझाईन मी तुम्हाला इकडे प्रॉपरली दाखवते. हे अगदी छान आहे आणि जेकार्डचं काम केलेलं आहे आणि विथ पॅकिंग बॉक्स पॅकिंग येणार आहे तुम्हाला बॉक्स पॅकिंग मध्ये. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल. तर अशाच नवीन नवीन जर कलेक्शन तुम्हाला बॉक्स पॅकिंग मध्ये व्हेरायटी पाहिजे असेल फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे. हो, साडेतीनशे रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन ही मी तुम्हाला दाखवेल पर्टिक्युलर. इथे खूप सर्व कलेक्शन आहे, कोणचं दाखवू कोणचं नाही दाखवू ते तुम्हाला प्रश्न पडेल आणि मलाही पडेल. तर तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये सांगा किंवा स्क्रीनवर नंबर आहे तिथे तुम्ही सांगा, तिथे तुम्हाला भरपूर कलेक्शन पाहायला मिळणार आहे. तर ह्या बाजूलाही काठापदराच्या साड्या आहेत आणि तेही बॉक्स पॅकिंग. तर एक मी तुम्हाला प्रॉपरली उघडून दाखवते थोडीशी, अदरवाईज तुम्ही कॅटलॉग बघू शकता. तर हा कलर राहणार आहे थोडा हिरवा आणि तुम्हाला जांभळी कलरच्या टोन मध्ये मिळणार आहे. काटाचं काम केलेलं आहे, अगदी छान डिझाईन आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, सुंदर अप्रतिम कलेक्शन तुम्हाला मिळत आहे. मोराची डिझाईन तुम्ही पाहू शकता, उत्तम क्वालिटीची वस्तू कमी दरामध्ये तुम्हाला मिळत आहे. तर वन बाय वन आपण पाहूया. रेग्युलरच्या साड्याही तुम्हाला इथे मिळणार आहे. रेग्युलरच्या साड्यामध्येही तुम्हाला बॉक्स पॅकिंग मिळणार आहे, पण कोणताही पीस सिंगल नाही मिळणार आहे. तुम्हाला सेट टू सेट घ्यायची, म्हणजे चार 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 असा सेट येणार, तो सेट तुम्हाला इथे घ्यायचा. तर ही साडी मी तुम्हाला एक प्रॉपरली दाखवते, विथ कॅटलॉग राहणार आहे. हे पहा, हा कॅटलॉग राहणार आहे. बारकोडचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, तर तुम्हाला ही प्रॉडक्ट पाहायला मिळणार आहे आणि ही प्रॉडक्ट रिसीव्ह होणार आहे. तर हाही कलेक्शन आणि ही डिझाईन अप्रतिम आहे, उत्तम आहे, कारण की थोडीशी शायनिंग मध्ये डिझाईन केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. शायनिंग पॅटर्न राहणार आहे. आपण हे प्रॉपरली दाखवणार आहे. हे प्रिंट पहा, उत्तम, वाव, अगदी छान साडी, रेग्युलरची साडी आहे, टापटीप बसेल अंगावर आणि विक्री खूप होते. क्वांटिटी मध्ये विक्री करायची तर हा प्रॉडक्ट तुम्ही नक्की ठेवा.
हा पहा, तुम्हाला पल्लूचा कॉन्सेप्ट किती अगदी छान पटोला स्टाईल मध्ये दिलेला आहे आणि कलरफुल ऑप्शन तुम्ही पाहू शकता. अगदी भारी तुम्हाला कलरफुल ऑप्शन मिळतोय. म्हणजे तुम्हाला जर ब्लाऊज पीस शिवायचं असेल तर शिवू शकता, अदरवाईज तुम्ही नाही शिवलं तरी तुमच्यापाशी नक्की हे ब्लाऊज मिळणार, कारण की हे कलर ऑप्शन तुम्हाला बऱ्यापैकी भरपूर मिळते. एका साडीमध्ये तीन चार कलर असले तर कॉन्ट्रास्ट मध्ये ही जाते. तरी ही हेवी डिमांड मध्ये साडी आहे. इथे तुम्ही बघणार बारीकीचं, हे पहा तुम्हाला इथे शायनिंगचे जे मशीनचं थ्रेडवर्क गेलेलं आहे ते तुम्ही पाहू शकता. चिनोन कपडा राहणार आहे, अगदी भारी ही साडी आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन मिळणार आहे. बॉक्स पॅकिंगची व्हेरायटी राहणार आहे. तर बॉक्स पॅकिंग मध्ये अजून एक बॉक्स पॅकिंग मी तुम्हाला दाखवेल काटापदराची. ही पहा, काटापदराची ही बॉक्स पॅकिंग राहणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला चार कलर वेगळे मिळणार आहे. हे पहा, अगदी छान, हिचीही तुम्ही पाहू शकता, अगदी भारी आणि सुंदर, महाराष्ट्राला चालेल असा हा कलर आणि तशी ही डिझाईन जी तुम्हाला नक्की आवडेल. हे पाहू शकता, ब्लू कलर किंवा हिरवा कलर, हिरवा कलर ही अवेलेबल आहे. आणि याच्यामध्ये कलर चार्ट तुम्हाला हजारापेक्षाही जास्त मिळेल, बट मी थोडेफार सॅम्पलच दाखवते तुम्हाला. त्याच्यानंतर ही एक व्हेरायटी आपण पाहूया, जी बॉक्स पॅकिंगची व्हेरायटी आहे. तर इथे तुम्ही बघणार तर अशा पद्धतीची पॅकिंगची व्हेरायटी पाहायला मिळते. तर तशी व्हेरायटी ही रिक्वायरमेंट वाली वस्तू पाहिजे, आरामात सेल होणार तसे हे कलेक्शन आहे आणि मार्जिन तुम्ही जास्त घेऊ शकता तसे हे कलेक्शन आहे. याच्यामध्ये कलरफुल ऑप्शन पाहिजे असेल किंवा तुम्हाला एकच डिझाईन पाहिजे असेल, क्वांटिटी मध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला मिळणार आहे. तर नक्की भेट घ्या Raghukul Textile Market, Kamila दरवाजा, Ring Road, गेट नंबर तीन, पंधरा नंबरची लिफ्ट, थर्ड फ्लोअरवर, जिथे तुम्हाला भरपूर साड्यांचं कलेक्शन मिळणार किंवा कुर्ती पाहिजे, ड्रेस मटेरियल पाहिजे, कपड्याची विभिन्न कलेक्शन मिळतील. बट मी तुम्हाला आज दाखवते बॉक्स पॅकिंगची व्हरायटी. ते तुम्ही पाहू शकता. हे पहा, अजून एक कलेक्शन साखरपुड्याला सर्वात हेवी डिमांड मध्ये जातो तो आहे हिरवा कलर. त्या हिरवा कलर मध्ये तुम्हाला काटाचंही काम मिळणार आहे आणि तसंच तुम्हाला इथे तुम्ही पाहू शकता एम्ब्रॉयडरीचं कामही अवेलेबल आहे. खूप सुंदर साडी आहे, तुम्ही आरामात तीन हजार मध्ये विक्री करू शकता ते प्रॉडक्ट आहे आणि ह्याची किंमत अर्धीच्या करता अर्धी तुम्हाला मिळणार आहे, तशी ही किंमत राहणार आहे. ह्याचा कलर चार्ट तुम्ही पहा, हा पहा उत्तम भगवा कलर आहे, त्याच्यामध्ये बुटे तुम्ही पाहू शकता, बारीक बारीक बुटेचं काम केलेलं आहे, अप्रतिम, अगदी छान डिझाईन पण अगदी छान आणि उठेल तसं हे कलेक्शन आहे. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळते. हा पहा, हा कलर ऑप्शन राहणार आहे. तुम्हाला डार्क कलर पाहिजे असेल तर तुम्ही डार्क कलर घेऊ शकता आणि लाईट कलर पाहिजे तर लाईट कलर. मोस्ट ऑफली बंच मध्ये तुम्हाला डार्क कलर आणि लाईट कलर दोन्ही असंच देणार की ज्याच्या आणि तुमचे कस्टमर ते वस्तू का घेऊन जाणार. आणि ह्या बाजूला तुम्ही बघणार कस्टमर तुम्हाला दाखवते तेही परचेस करत आहे आणि त्या बाजूलाही तुम्ही पाहू शकता कस्टमर परचेस करत आहे. आणि तुम्हालाही जर अशा पद्धतीचं कलेक्शन हवं दुकानासाठी, शॉपसाठी तर तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे वेडिंग कलेक्शन ही आपण पाहूया थोडेफार सॅम्पल.
लाल कलर चार्ट आणि बारीकीने पण दाखवलेला आहे का कसा हा प्रॉडक्ट आहे, कसा हा कलेक्शन आहे. जसं तुम्ही कॅटलॉग पाहते तसंच तुम्हाला साडी पाहायला मिळणार आहे. मोतीचं वर्क आणि त्याच्यासोबत स्टोन वर्क, कपडा पण अगदी उत्तम क्वालिटीचा आणि कपड्याची पूर्ण गॅरंटी. तर असे बॉक्स पॅकिंगची व्हेरायटी जर तुम्हाला हवी असेल तर आमचा स्क्रीन नंबर आहे, संपर्क करा. एक कॉल आणि मेसेज तुम्ही जोडू शकता. आणि ट्वेंटी फोर आवर्स काम करते आमची कंपनी तुमच्यासाठी, तर तुम्ही स्वतःचा व्यवसाय करू शकता. एक अजून एक मी तुम्हाला बॉक्स दाखवेल. हा हाही सुटकेस बॅग मिळत आहे. बाकीचे जे मी तुम्हाला दाखवले ना ते तुम्हाला कोठेमध्ये मिळत होते आणि हा प्लास्टिक मध्ये.
ब्लॅक
हे बघू शकता. छान अशी साडी आहे, अगदी सुंदर डिझाईन पण अगदी भारी. ह्याच्यामध्ये तुम्हाला काल पाच कलर चार्ट मिळणार आहे आणि पाच वेगळी डिझाईन मिळणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला अजून एक डिझाईन आणि अजून एक कलर दाखवते.
పర్లేదు, నేను తెచ్చిన ఈ చీర ఈ చీర నా కలర్ నాకు కావాలి.
हा पहा, अगदी छान आहे. आणि तसंच कस्टमर ही बॉक्स पॅकिंगचीच व्हेरायटी पाहते, तुम्ही पाहू शकता.
ఫస్ట్ అందుకే వైలెట్ గ్రీన్, వైలెట్ గ్రీన్ అని ఫిక్స్.
व्हिडिओ कॉलवर दाखवत आहे, बट बॉक्स पॅकिंगची व्हेरायटी डिमांड मध्ये आहे. इथे तुम्हाला अजून एक कलर दाखवते. अगदी छान आणि सिंपल सोबर लुकला इन्हान्स करेल तसा हा कलर आणि तशी ही डिझाईन आहे. कस्टमरांना आवडेल तशी कलेक्शन जर तुम्हाला पाहिजे असेल, मार्जिन जास्त घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही भेट घ्या. आणि इथे लोक आलेले आहेत तर आपणही एकदा या आणि बघा, तुम्हाला नक्की कलेक्शन आवडणार. चांगली क्वालिटी आणि चांगलं डिझाईन हे मॅटर करतं दुकानासाठी, ज्याच्याकडे कस्टमर बेस जास्त वाटते. आणि तशीच जर तुम्हाला कस्टमर बेस बनवायचा असेल तर तुम्ही भेट घ्या आणि येऊन सर्व कलेक्शन पहा, बघा, नंतर कलेक्शन घेऊन जा, दुकानामध्ये ठेवा, त्याच्यानंतर रिस्पॉन्स बघा. रिस्पॉन्स आल्याच्या नंतर कंटिन्यू तुम्ही आमच्यासमोर जोडू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.